नमस्कार मित्रांनो, जिल्हा परिषद बुलढाणा अंतर्गत बदलीपात्र या संदर्भात आजची विशेष जिल्हा परिषद बुलढाणा अंतर्गत बदलीपात्र शिक्षकांची सुधारित यादी आज दिनांक 24 मे 2025ला प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तरी सर्व शिक्षकांच्या निदर्शनास सदर यादी आणून देण्यात यावी. जी संच मान्यता 2024-25 यानुसार आता सर्व शिक्षकांच्या बदल्या ह्या होणार आहेत. त्यानुसार पोर्टलवर जिल्हा परिषद बुलढाणा तसेच इतरही काही जिल्ह्याच्या याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. बदलीपात्र शिक्षकांची यादी, यामध्ये ज्या शिक्षकांचा सध्याच्या क्षेत्रात 10 वर्षे सेवा व सध्याच्या शाळेत 5 वर्षे सेवा पूर्ण झालेली आहे यांचा समावेश होतो. याकरिता करंट एरिया जॉईनिंग डेट आणि करंट स्कूल जॉईनिंग डेट या दिनांकाचा उपयोग होतो. म्हणजे तुमची सेवा 10 वर्ष झाली यासाठी करंट एरिया जॉईनिंग डेट किंवा त्याच्यापेक्षा जास्त आणि सध्याच्या शाळेत तुम्ही जॉईनिंग ज्या शाळेमध्ये आहात त्या शाळेमध्ये करंट स्कूल जॉईनिंग डेट ह्या 2 तारखा पकडून बदलीपात्र शिक्षकांची यादी तयार करण्यात आलेली आहे. शिक्षकांना त्यांचे लॉग इनमध्ये सुद्धा सदर यादी डाउनलोड करता येण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. बदली अधिकारप्राप्त शिक्षकांच्या याद्या व अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरण्यासाठी टप्पा क्रमांक 7 करिता पात्र असलेल्या शिक्षकांच्या याद्या आज संध्याकाळपर्यंत प्रसिद्ध करण्यात येतील. अशा प्रकारची माहिती जिल्हा बदली नियंत्रण कक्ष जिल्हा परिषद बुलढाणा यांच्याकडून देण्यात आलेली आहे. म्हणजे लवकरच लवकरच म्हणजे 27 किंवा 28 मेपासून संवर्ग 1 आणि संवर्ग 2 यांच्या बदली अर्ज भरण्याचा फॉर्म लवकरच सुरू होणार आहे. धन्यवाद.